नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM News channel. Divya Bharat BSM News channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM News चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
हक्काचे.
आजची ठळक बातमी. सुरगाणा तालुक्यातील श्रमजीवी संघटना जलजीवन मिशन विरोधात आक्रमक. चिकाडी ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा. Divya Bharat BSM News वृत्तसेवा, सुरगाणा प्रतिनिधी एकनाथ शिंदे. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिकाडी व उंबरदे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेली कामे अर्धवट अवस्थेत पडल्याने उंबरदे येथील जलजीवन रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. अधिकारी व इंजिनियर कोणीच लक्ष देत नसल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक बनलेले आहेत. त्यामुळे ठेकेदार त्यांच्या मर्जीपणे काम करत असून चिकाडी येथील सर्वे झालेली विहीर खोदकाम अर्धवट आणि पूर्ण खोली खाली घेतली नसल्याने लोकांना व पाईपलाईन वरती असल्याने लोक आक्रमक झालेले आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन जलजीवन दुसरी विहीर मंजूर करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. उंबरदे येथील अर्धवट झालेली पाईपलाईन कामे पूर्ण करण्यात यावी अशीही उंबरदे ग्रामस्थांची मागणी आहे. चिकाडी येथील वितरणाची लाईन जमिनीत दिसत असल्याने महिलांनी उखडून टाकलेली आहे. वारंवार निवेदन देऊनही कर्मचारी किंवा अधिकारी वर्ग लक्ष देत नसल्याने ग्रामस्थ चिकाडी व उंबरदे ग्रामस्थ आक्रमक झाले आहे. हंडा मोर्चा ग्रामपंचायतीवर घेण्यात आलेला असून यावेळी श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते, चिकाडी, उंबरदे येथील महिला, पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. Divya Bharat BSM News प्रतिनिधी, सुरगाणा, एकनाथ शिंदे.
तो काय कोटी कोटी निधी काय कमी नाही दिला हा. आपल्याला 1 कोटी एक गावात दिला तर जवळजवळ घरा किती होती, बरोबर का नाही? चांगला हायफाय घरा होतील 1 कोटी, पण 1 कोटी.
जिंदाबाद! श्रमजीवी संघटना जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकी वर पाय. आता खाली धरा ना, निघतो का नाही? धरा, धर, धर, धरा.
जिंदाबाद!
पाईपलाईन आहे का, पाईपलाईन? टाका. फुटून दे.
बांबू हा 3 फुटाचा आहे आणि GR मध्ये आहे. 3 फूट पाईपलाईन ही गाडलीच पाहिजे. म्हणजे तो 30 वर्षे पाईप टिकला पाहिजे. हा तर हा गेले 2 महिने पण नाही टिकणार. हा लगेच जाईल, पावसाळ्यातून जाणार आहे. असं जर
त्याच्यावर गोबराचा किंवा बैलाचा पाय पडला
हा पडला, लगेच फुटणार आहे.
फुटून जाईल. आणि ते एक बार काम करून लगेच निघून जातील.
असा जे भ्रष्टाचार करत आहे ना, हे उघडं करायचं आणि याचे डायरेक्ट एक रट्टा द्यायचा आहे 3 फुटाचे बांबू खाली.
आता जी बाया तोडतायत, काढतायत पाईप, ती पाईपलाईन आहे जलजीवनची. जलजीवनची पाईपलाईन काढून
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
विहीर काढली असताना विहिरीला थेंबभरही पाणी नाही. आडवे बोर मारले, परंतु पाण्याचा कुठेही ठावठिकाणा लागलेला नाही. मग आता ह्या गावचा प्रश्न असा आहे, विहिरीला पाणी नाही, पाईपलाईन गाडले गेले, पण ह्या गावाला पाणी येणार कुठून? हा मोठा, आता सध्या गावात 1 ते 2 तास पाणी येत आहे, पण तेवढं पुरतच नाही.
Divya Bharat BSM News चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM News channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.